हणजुणे 30,000 चौरस मीटर क्षेत्रफळावर पसरलेले मैदान हे गावातील महत्वाचे क्रीडास्थान असूनही त्याची अवस्था दयनीय झाली आहे. जीर्ण चेंजिंग रूम आणि कमकुवत व्यवस्थापनामुळे तातडीच्या पुनर्विकासाची गरज असल्याचे स्पष्ट झाले आहे.
पळय, फर्स्ट ऑफ ऑल कितें आहा न्हू, आतां तो ग्रावंडाचेर सकारो आहा म्हटलें तुवें, कितें आहा पळय, तो आतां ऑलमोस्ट आतां जो पर्यंत तो ग्रावंड आहा तो तसोच आहा. तेका तो ग्रावंडूच तसो, तो सॉफ्ट मातयेचो न्हू, कळ्ळें न्हू? आनी तेजे आतां तूं म्हणटा ते चेंजींग रूम हे ते आमी ऑलरेडी पंचायतीसून आमी आतां हे हेका घातलेले, कारण थंय थर्ड डिविजनाचे गेमी जाता, कितें जाता म्हणून एटलिस्ट ग्रावंड रेडी जावच्या पयलीं म्हटलें तेका एटलिस्ट तो चेंजींग रूम हे ते करून तरी आमी टॉयलेट बीन करून रेडी दवरपाचो म्हणून, कळ्ळें तुका? मागीर तशें आनी सेकंड थींग, जेन्ना गोवोरमेंटाचे थ्रू आमी करूंक वयशी जाल्यार आमी फाटल्या दिसांनी मिटींग घेतली. सो सगल्या लोकांचे हितून तकलेन एक विचार आहा कितें की बाबा फाल्यां हो आमी ग्रावंड दिलो कोणाक करपाक गोवोरमेंट ऑथॉरिटी, फाल्यां ते आपलो थंयसर हक हें करूंक आहा. फाल्यां भुरग्यांक आमच्या खंय आहा अंजुना वागातोरचे गायसोचे भुरगे आहा पळय, तेंकां टायमींग हो ना, ते तुका सकाळीं खेळोंक वयता, सांजचे वयता कोण. फाल्यां थंयसर टायमींग घातलो, हें घातलो, फाल्यां कितें आहा, तो ग्रावंड आहा तो कोमुनिदादीन पंचायतीक दिल्लो आहा. फाल्यां ते प्रोब्लम जावं उपकारना म्हणून आमकांय कितें, आमी तुका डायरेक्ट NOC दिवंक शकना. आमचे कडेन ऑलरेडी हितून MLAन आमच्या मॅडम दिलायला लोबोन आमचे कडेन हें मागलेलें, पूण आमी कितें आहा तितून आमकां पयलीं हें करूंक जाय, लिगल एडवायस घेवंक जाय.
NOC मागलेली.
बाबा हें दिल्या उपरांत फाल्यां कितें जातलें, फाल्यां आमी दिले आनी फाल्यां जर थंयसर कंडिशनां घातली, फाल्यां ते प्रोब्लम जाता पळय ते आमकां फेस करपाचें ना. ते खातीर मातसो ते कामाक पेंडींग उरला.
आतां एज अ सरपंच तुमकां विचारता की इतली वर्सां तो ग्रावंड तसो पडीक आसा. पयलींच्या टर्माचो सरपंचाच्या टायमार पळयला, आतां तुमच्या टर्मार पळयला, ग्रामसभेक सुद्दां हो विशय ग्रावंडाचो येयलेलो आसा. भुरग्यांचे गांवचो लोकांचें मत आनी भुरग्यांचें मत सद्या कितें आसा तुमकां की ग्रावंड जावचो जाता तो बेगीन?
लोकांक ग्रावंड जाल्लो जाय सगल्यांक, पूण कितें आहा, तो ग्रावंड आमच्या पंचायतीच्या हातीन उरलेलो जाय. तेंकां खंयचे स्पोर्ट्स ऑथॉरिटी जावं आनीक खंयची ऑथॉरिटी खंयचो GSIDCच्या कंट्रोलान उरलेलो नाका, तो मेन प्रोब्लम आहा. सो ते सगले पळोवन आमकां फुडें कितें तें आमकां आन्सर करूंक जाय न्हू. फाल्यां आमी NOC काडून 2 मिनटां नाका दिवपाक, पूण तेजे कॉन्सिक्वन्सीज आहा त्यो मागीर आमकां भोगच्यो पडटल्यो. ते खातीर आमी ते सारके लिगल एडवायस घेवन फाल्यां मागीर मिटिंगेन ते घालून सगले जाण जर मेंबरांक जर प्रॉब्लम ना जाल्यार आमी ते फुडें वयतले. मेंबरांक सगल्यांक डेवलप जाल्लोच जाय न्हू, पूण फाल्यां कितें आहा तुका सांगलें न्हू, ऑथॉरिटीच्या हातीन दिवन त्रासान पडलेले नाका, हो मेन प्रश्न.
तुमचे पॉयंट्स कितें आहा मेन मेन? आतां फाल्यां सकाळी सरकारा कडसून हो ग्रावंड जालो जाल्यार तुमचे मेन मेन पॉयंट्स कितें आहा?
सरकाराच्या पॉयंट्स आमचे खूब आहा न्हू. पॉयंट्स म्हणजे ग्रावंड कितें आहा तो मेनटेन आमी करूंक सोदता, पंचायत करूंक सोदता. सगळें कितें आहा पळय तेजे तेजो कंट्रोल आसतलो तो पंचायती कडेन आसतलो.
शिओली आमदाराने पुनर्विकासासाठी हणजुणे पंचायतीकडे ना हरकत प्रमाणपत्र मागितले, मात्र सरपंच लक्ष्मीदास चिमुलकर यांनी परवानगी नाकारली. त्यांचा आग्रह आहे की मैदानचे पुनर्बांधणी कार्य पूर्णपणे पंचायतीच्या नियंत्रणाखाली असावे, जेणेकरून स्थानिक गावकऱ्यांना त्यांचा विशेष लाभ मिळेल. मात्र या भूमिकेमुळे बाहेरील खेळाडू आणि व्यापक क्रीडा समुदायाच्या संधी मर्यादित होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
Anjuna Panchayat is the owner, part owner or full owner of that place. And as soon as the panchayat, the sarpanch or the secretary gives me the ownership, I will be able to start with the work of repair and reconstruction of that ground. आतां आमी आमदार जावचे पयलेच आमचो उडो बीच ग्रावंड केल्लो. आमदार जावन आमच्या आसगांव ग्रावंड रेडी करून दिल्लो आहा. आमच्या तेंबेर ग्रावंडान अंजुनाच टॉयलेट ब्लॉक बांदपाचें काम चालू आहा. This is all with the ownership of the respective owners. आमच्या आसगांव ग्रावंड करपाक आमच्या tenant as well as the Comunidade give me the NOC. So I am waiting for the NOC from the sarpanch and the secretary, and as soon as the I get in hand the NOC, कित्याक NOC घेतली म्हणून जायना, ते GSIDCन घातलेले आहा, काम करपाक घातलेले आहा, but they are also waiting for the NOC. आनी ते एक फायल प्रोसेस करपाकूच मिनिमम वन ऑर इयर लागता. So I request the sarpanch and the secretary to look into it, कित्याक आमचे भुरगे हेवतात ते सगले आसगांव, अंजुना, वागातोर, कायसुवा आनी कितलेच लीग मॅच आसतात थंयसर आनी फुटबॉल गेम्स आसतात. सो भुरग्यां खातीर हो हे NOC बेग्याच्या बेग्यान दिवची म्हणून आमची मागणी. आनी परतें सांगता हांव, सरकार आपले through GSIDC or through sports department करतात आनी तांकां फकत वन इयर नाल्यार 2 इयर्स मेंटेनन्स हे आसता कॉन्ट्रॅक्टराक, liability period. After that they give it, hand it over back to the owner for the maintenance. So जे कितें पॉयंट्स पंचायतीक आपल्या एफिडेविटान घालूंक जाय नाल्यार एनओसीन घालूंक जाय, ते घालून दिवचे आनी आमी हे वेगाचे वेगान तो ग्रावंडूय हातीन करपाक काम हातीन घेतले.